महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं कुस्त्यांच्या मैदानाची त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आम्ही आयोजन केलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील सगळे दिग्गज पैलवान मंडळी उपस्थित राहणार आहेत. अनेक पैलवानांनी त्यामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेतला. त्यामध्ये महाराष्ट्र केसरी आहेत, उपमहाराष्ट्र केसरी आहेत, आपल्या जिल्ह्यातले नावाजलेले गाजलेले पैलवान आहेत. त्याचबरोबर दिल्लीचे आणि परराज्यातले देखील, पंजाब, दिल्ली या ठिकाणचे देखील पैलवान मंडळी त्या ठिकाणी सहभागी होणार आहे. हे कुस्त्याचं मैदान मंगळवेढा येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावर त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या कुस्ती मैदानासाठी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी मल्ल मंडळी, सर्व पैलवान लोक त्या ठिकाणी येणार आहेत. या कुस्त्याच्या सामन्यांचं उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष श्री अमित राज ठाकरे यांच्या शुभहस्ते त्या ठिकाणी या कुस्त्याच्या मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता त्या ठिकाणी माननीय अमितसाहेब ठाकरे यांचं आगमन होणार आहे. अमितसाहेब ठाकरे यांचा 22 तारखेला दौरा असून ते मुंबईवरून पुणे आणि पुण्यावरून इंदापूर टेंभुर्णी मार्गे पंढरपूर येथे येणार आहेत. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहावर कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी भेटून चर्चा करून संध्याकाळी 6 वाजता ते मंगळवेढ्यात येऊन कुस्ती फडाचं उद्घाटन करणार आहेत. माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण या 22 सप्टेंबर रोजी या कुस्तीच्या मैदानासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी आग्रहाचं निमंत्रण देतोय, विनंती करतोय. धन्यवाद. आपल्याला काय विचार असले तर विचारा.